आजरा तालुक्यातील महागोंड गावच्या नामदेव देसाई यांची बातच न्यारी. सध्याच्या आधुनिक काळातही बैलगाडीने करतात काळभैरीची यात्रा. यंदाही त्यांच्या लाडक्या सोन्या आणि हरण्यासोबत आले होते काळभैरीच्या दर्शनाला. पूर्वीच्या काळी यात्रा किंवा जत्रा म्हटलं की खेडोपाड्यातील शेतकरी कुटुंबांचा विरंगुळा अर्थातच आनंदाचा मेळा असायचा. वर्षभर शेतात काबाड कष्ट करणारा शेतकरी त्याच्यासोबत राबणाऱ्या बैलांना छान सजवून बैलगाडीत कुटुंबियांना घेऊन यात्रेला निघायचा. पश्चिम महाराष्ट्रात दख्खनचा ज्योतिबा असेल किंवा सौंदतीची यल्लमा, अगदी पंढरपूरच्या आषाढी वारीलाही अशा बैलगाड्यांच्या रांगाच्या रांगा पुढे यायच्या. पुढे काळ बदलला. शेतात कामासाठी बैलजोड्यांऐवजी आधुनिक अवजारे आली. तसेच घरोघरी रस्त्यावर धावणारी चारचाकी वाहने आली. अशा वाहनांमधून यात्रा जत्रांचं काय तर कुटुंबांसोबत देशभ्रमण देखील सर्वसामान्य माणूस करू लागला. मात्र आजही काही लोक पिढ्यानपिढ्याचा वारसा जपण्यात आनंद मानतात. असंच एक कुटुंब आहे आजरा तालुक्यातील महागोंड गावचं, नामदेव देसाई यांचं. वाडवडिलांचा वारसा म्हणून ते आजही जातीवंत खिल्लार बैलजोडी जपतात. केवळ इतकंच नव्हे तर महागोंडपासून सुमारे पन्नास किलोमीटर अंतर पार करत ते दरवर्षी बैलगाडीने सहकुटुंब गडहिंग्लजच्या श्री काळभैरीची यात्राही करतात. यंदाही ते त्याच उत्साहाने काळभैरीच्या दर्शनासाठी डोंगरावर दाखल झाले होते. यावेळी यात्रा कमिटीचे सदस्य अशोक खोत यांच्या नजरेत ही बैलजोडी आली आणि अनमोल वारसा जोपासणाऱ्या देसाई कुटुंबियांसह त्यांच्या लाडक्या सोन्या आणि हरण्याची त्यांनी सवाद्य मिरवणूक काढली. यावेळी उपस्थित यात्रेकरूंच्या कौतुकाच्या नजरा खिल्लार बैलजोडीसह देसाई कुटुंबियांवर खेळल्या आणि देसाई यांना त्यांनी जोपासलेल्या वारशाचा सार्थ अभिमान वाटला.